आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. मैत्रेय गुंतवणूकदारांना पैसे परत मिळण्याचे आशा पल्लवित झाल्या असून मुंबई जिल्हा न्यायालयानं मैत्रेय कंपनीची मालमत्ता विक्री करण्याचे आदेश दिल्याने कंपनीच्या तीनशे वीस ते तीनशे तीस मालमत्ता प्रशासनाला विकता येण्याचा मार्ग मोकळा झालाय. डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये कंपनीकडून मुदत पूर्ण झालेल्या ठेवीदार यांना परताव्याची रक्कमसाठी धनादेश दिले होते. परंतु ठेवीदारांना कंपनीनं दिलेले धनादेश बँकेत वटत नसल्याने आपली कंपनीकडून फसवणूक होत असल्याचं ठेवीदारांचं लक्षात आलं. नाशिक येथील ठेवीदार भरत जाधव यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात मैत्रेय कंपनीच्या मुख्य वर्षा सतपाळकर यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास नाशिकचे तत्कालीन पोलीस आयुक्त जगन्नाथन यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारवाडा पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक सीताराम कोल्हे यांच्याकडे होता. त्यांनी यावेळी ठोस पावले उचलली व वर्षा सतपाळकर यांना वसई येथून अटक केली. मैत्रेय कंपनीत गुंतवणूक केलेल्या सर्व ठेवीदारांनी पुढे यावे असं आवाहन सीताराम कोल्हे यांनी केलं होतं. याला अनुसरून सुमारे एकशे पस्तीस ठेवीदारांनी आपली तक्रार दाखल केली होती. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं एकशे पस्तीस ठेवीदारांसह नाशिक जिल्ह्यातील वीस हजारपेक्षा जास्त ठेवीदारांना पैसे मिळवून देण्यात सिंहाचा वाटा उचलला होता. परंतु सदर प्रकरण हे मुंबई येथील आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग झाल्याने उर्वरित ठेवीदारांची देणी थांबवली गेली व राज्यातून मोठ्या प्रमाणात कंपनी विरोधात तक्रारी वाढू लागल्यानं पुन्हा नव्यानं तपास सुरू करावा लागला. या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून पूर्ण करून मैत्रेयची मालमत्ता शासन जमा करण्याची राज्यभरातून मैत्रेय असोसिएशन यांच्याकडून आंदोलन करण्यात आलं होतं. या प्रकरणी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली होती. मैत्रेय कंपनीची मालमत्ता विक्री करून ठेवीदारांची ठेवी परत करण्यात यावी असा आदेश खंडपीठानं दिला होता. तरीही ठेवीदारांना आपली रक्कम परत मिळत नव्हती. या प्रकरणाचा आधार घेत मैत्रेय गुंतवणूकदार व प्रतिनिधी कामगार संघटनेचे अध्यक्ष संगीता कदम यांनी परिपूर्ण अभ्यास करून मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेची दखल घेऊन चार आठवडेचा टाइम बॉन्ड देऊन मुंबईच्या एम पी आय डी कोर्टात पुढील सुनावणी सुरू झाली. सदर कंपनीची मालमत्ता शोधून काढण्यासाठी उपजिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक नेमण्यात आले होते. या खटल्यात विशेष सरकारी वकील प्रदीप घरत या व संघटनेचे वकील संतोष भटगुणाजी यांनी कामकाज पाहिले. या कामी सततचा पाठपुरावा करण्यासाठी बागलाण वृत्तांतचे उपसंपादक भैयासाहेब माळी, पिंटू दरडा, पंकज खैरनार, डी बी पाटील, नानासाहेब पाटील, उदय संखे, राजेश पाटील, गणेश देशमुख, सुरेश सपकाळे, मंगल परदेशी, D you Patil, Suchit Dusane, Harpalali sir, Yasin Sayyad, Hemlata Patil, Sarjerao Jadhav, Pramila Sonone, Dilip Mali, Laxman core, Ganesh Ghotekar, Asha Bagad, Rajani Malkar, Rajendra Sutar, Pradeep Sisode, Rajendra Khairnar यांनी पैसे मिळवून देण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतासाठी भैयासाहेब माळी.